चला, आता चाललो दवाखान्यात, कारण की दवाखान्यात जायचं गरजेचं आहे. शुगर खूपच वाढून गेलेली, मला खूप त्रास होतो आहे, त्यासाठी आता आम्ही चाललो आहे दवाखान्यात. सर्व काही आवरून झालेलं आहे आता. आता निघालो आम्ही दवाखान्यात. बघा, गाडीमध्ये बसलेलो आहे, चाललो आता, पोहोचलो आम्ही, उतरलो इथं. हे बघा, तुलसी हॉस्पिटलमध्ये आलेलो आहे. खूप छान मस्त दवाखाना आहे हा. हाय, नमस्कार. आज पुन्हा एकदा sunanda's kitchen Marathi YouTube चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमच्या खूप खूप सुखा समृद्धीच्या आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याच्या जावो, ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज मी गेली होती दवाखान्यामध्ये. तर तिकडनं येता येता आहे ना, मला शुगरचा त्रास होत होता, त्यासाठी दवाखान्यात गेली होती. तर तिकडनं येता येता बघा, खूप सारा मस्तपैकी बसस्टँडकडे मार्केट आहे, तिथं खूप सारा ताजा ताजा भाजीपाला भेटतो. तिकडनं आले, भरीतचे वांगे, टमाटे, नंतर हे वाटाणे, हे गावरानी आपले खानदेशी गावरानी वांगे आहेत ते आणले, पालकची भाजी आणली, त्यानंतर कोथिंबीर आणले, गिलके आणले, त्यानंतर बघा मेथीची भाजी आणली, तिखट मिरच्या, फिक्कट मिरच्या आणि या जाड मिरच्या, असं असं मध्ये पोट हे करून भरतात ना त्या मिरच्या. त्यानंतर सर्व काही भाजीपाला ठेवला आणि मग चपात्या करून घेतल्या. आधी तर मी अंशुनीचे पीठ भिजून दिलेलं होतं, तर चपात्या करून घेतल्या. बघा, मस्तपैकी मऊसूत अशा चपात्या फुगतात, फुलतात पण छान आणि मस्तपैकी अशा मऊसूत येतात. तर चपात्या करून घेतलेल्या आहे मी इथं. त्यानंतर मग परत जायचं होतं आम्हाला दवाखान्यात. एकदा चेक करून आली उपाशी पोटी, नंतर परत जायचं होतं, त्यासाठी मग घरी आलो पटकन. बाकीचा स्वयंपाक करून गेलो होतो आम्ही, नंतर मग हा बाकीचा तिकडनं आल्यावर केला आम्ही. तर बघा, आता चपात्या सर्व काही झालेलं आहे, मी आता इथं ठेवून देते साईडला. त्यानंतर दूध पण गरम केलेलं आहे, गार होण्यासाठी इथं ठेवलं आहे. चपात्या पण आता ठेवून दिलेल्या आहे. आणि बघा, हे गावरान आणि खानदेशी वांगे हे कापायचे मला, सर्व काही काटे काढून घ्यायचे कापताना. तर बघा, अशा प्रकारे सर्व काटे काढून मस्तपैकी मी हे वांगे ना कापून घेतलेले, दाखवते तुम्हाला. हे बघा, सर्व काटे असे काढून घेतलेले मस्तपैकी. काटे नाही राहू द्यायचे, काटे सर्व काही काढूनच घ्यायचे. तर मस्तपैकी ना भरले वांगे बनवायचे मला इथं, थोडा रस्सा असा. तर मस्तपैकी इथं वांगे कापून मीठ टाकून दिलेले आहे मी इथं. मीठ जर टाकलं ना वांग्यांमध्ये छान मीठ मुरून जातं. आणि आता कसं ऊन पडायला लागले, वांगे असे आपले ना कडसर लागत नाही, छान लागतात, चव छान येते वांग्यांची म्हणून. आता टमाटा पण इथं धुवून घेते मी, धुण्यासाठी ठेवलेला आहे. तर कोथिंबीर पण आता निवडून इथं टाकून देते मी. कोथिंबीर पण छान इथं धुवून घेते.
त्यानंतर आहे ना आता मी इथं शेंगदाणे भाजून घेणार आहे, कारण शेंगदाण्याचे कूट टाकूनच मला ही भाजी बनवायची आहे मस्तपैकी लसलशीत. आणि आज ना मला भाकरी करायच्या होत्या, पण सकाळीच मग अंशूने लवकरच पीठ भिजून घेतलं होतं, मग चपात्याच करून घेतल्या. आणि माहीत नव्हतं की तिकडनं येत आहेत आम्ही वांगेच्या आणू असं, म्हणून मग चपात्या केल्या गेल्या. तर आता इथं आहे ना तव्यावर तापलेला तवा आहे, चपात्या केल्या तर तवा पण तापलेलाच आहे. त्याच्यामध्ये आपल्याला शेंगदाणे मस्तपैकी असे भाजून घ्यायचे, जास्त म्हणजे काळे पण करायचे नाही आहे, कात निघे तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे, कारण की तेलामध्ये नंतर शेंगदाण्याची कूट फ्राय होऊन जाते. आता शेंगदाणे पण आपले इथे भाजले गेलेले आहे. इथं मिक्सरमधून मी आता त्याचं पावडर करून घेणार आहे, म्हणजे जास्त पावडर पण नाही. आता इथं थोडीशी हळद टाकलेली आहे मी, थोडं जिरं टाकलेलं आहे, थोडंसं धना पावडर, थोडासा मसाला टाकलेला आहे आणि आपल्याला 1-2 चम्मच इथं चटणी टाकून घ्यायची आहे. आता याला ना म्हणजे जास्त पावडर नाही करायचं आहे बुवा, कूट करून घ्यायची. आणि थोडीशी भाजलेली तीळ टाकली आणि 8-9 लसणाच्या कापड्या टाकल्या आणि पाकळ्या टाकल्या आणि असं वाटून घेतलेलं आहे. आता वांग्यांमध्ये मीठ पण छान मुरलं गेलं आपलं. आता आपल्याला वांग्यांमध्ये ही कूट भरून घ्यायची. आधी तर त्या कूटमध्ये मीठ टाकलेलं नाही, आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. वांग्यांना लावलेलं आहे मीठ. आता कूटमध्ये पण मीठ टाकून घेतलेलं आहे. आता पटापट हे वांगे आपल्याला भरून घ्यायचे. तर आता ह्या वांग्यांमध्ये आपल्याला कूट भरून घ्यायची आहे बघा. पाणी असं पिळून घ्यायचं, त्याचं झटकून घ्यायचं असं. हे बघा अशा प्रकारे आपल्याला इथं कूट भरून घ्यायची मस्तपैकी. आता सर्वच वांग्यांमध्ये ना मी अशी कूट भरून घेणार आहे. अशा प्रकारे आपली कूट इथं भरली गेली वांग्यांमध्ये. पूर्ण वांग्यांमध्ये मी अशी कूट भरून गेलेली. शेवटलंच वांग आहे आता. आता मी हे गॅसवर ठेवते. हे बघा आता गॅस पेटून मी गॅसवर ठेवलेले. आपल्याला तेल टाकून घ्यायचे इथं 2-3 पड्या. आणि शेंगदाण्याचे कूट जर राहिले ना तर जास्त तेल पण लागत नाही भाजीला, म्हणजे त्याचं पण तेलच सुटतं. आता इथं आहे ना आता 5 मिनटं झाकून दिलेले होते मी बघा मस्तपैकी. आता इथं आहे ना आपल्याला थोडंसं उलटपलट करून घ्यायचे वांगे.
आणि आता टमाटे टाकून घ्यायचे आणि कोथिंबीर टाकून घ्यायची. तर वांगे थोडे मोठे होते, पण खायला खूप छान लागतात, कारण हे आपले गावरानी खानदेशी वांगे होते त्यासाठी. असं उलट पलट करून घ्यायचं आहे. आता जी काही शेंगदाण्याची कूट आपली उरली होती ती पण इथं टाकून घ्यायची आणि मस्तपैकी तेलामध्येच उलट पलट करून घ्यायची त्याला. आणि साईडलाच मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. गरम पाणी टाकलं ना तर भाजी अजून जास्त चव येते भाजीला आणि वांगे पण पटकन शिजतात. आता आपल्याला पाणी टाकून घ्यायचे इथं. बघा, पाणी खूप मस्त गरम केलं होतं मी. आता मस्तपैकी पाणी पूर्णपणे असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, आता भाजी आहे ना आपली मस्तपैकी उकडायला लागलेली आहे. झाकण ठेवून वरून पाणी टाकलेलं आहे मी, म्हणजे वरून पण मग पाण्याची मस्त वाफ लागते आणि जर आपल्याला पाणी लागलं तर टाकायला कामास येतं. थोडं पाणी आटून गेलं ना मग मी टाकून दिलेलं आहे. असं वरती ताटावर जर पाणी ठेवलं ना वरून पण वाफ लागते ना गरम पाण्याची, तर वांगे आपले लवकर शिजतात. तर चला आता तेवढ्यात वांगे शिजतात तोपर्यंत मी इथं ताटांची तयारी करते. एक राखूसाठी, एक जावई बापूसाठी आणि एक यांच्यासाठी. थोडासा राईस पण लावलेला आहे, कारण की वांग्याची भाजी जर राहिली ना शेंगदाण्याची कूट टाकून तर भात तर राहतोच राहतो आमचा. रस्सा टाकून भात खूप छान लागतो. आता इथं पापड, काकडी, मोडा, निंबू, टमाटा लावून दिलेले आहे. आता मी इथं आहे ना चपाती पण लावून घेणार आहे. भाजी पण आपली मस्त शिजण्यात आलेली आहे. आता चपात्या लावल्या गेल्या, मी आता भाजी लावते. थोडा रसा राहू दिलेला आहे, कारण की यांना आहे ना रसा खूप आवडतो.
मस्त वांगे पूर्णपणे असं शिजून गेलेले आहे आणि एकच नंबर भाजी आपली इथं झालेली. चला तर मग ताटं पण आपली इथं तयार झालेली आहे. कोणाकोणाला वांग्याची भाजी आवडली कमेंट करून मला नक्की सांगा. लाईक करा, कमेंट करा. ज्या पण ताई नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सर्व ताईंना सांगते, लाईक करत जा ताईंनो. लाईक केल्याने काय होतं ना, मनाला छान वाटतं की आपले व्हिडिओ कोणीतरी बघतंय असं. आणि कमेंट पण करत जा, सबस्क्राईब पण करत जा. चला तर मग कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून मला नक्की कळवा. आता घेते वाढायला. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.